भारत दौऱ्यावर असलेल्या अंगोलाच्या अध्यक्षांचं आज राष्ट्रपती भवनात होणार औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी करणार शिष्टमंडळ स्तरीय चर्चा. वेव्ज परिषदेत आज कम्युनिटी रेडिओवरील संमेलनासह चर्चासत्रांचं आयोजन. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राशी संबंधित सांख्यिकी पुस्तिकेचं माहिती प्रसारण मंत्रालय करणार प्रकाशन. मनोरंजन क्षेत्राच्या भवितव्याला आकार देण्यासाठी विधायक चर्चा घडवण्याच्या दृष्टीनं वेव्जमध्ये आयोजित जागतिक माध्यम संवादात सदस्य राष्ट्रांनी केला वेव्ज घोषणापत्राचा स्वीकार. वेव्जमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य शासनाचे विविध कंपन्यांशी 8,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार. मुंबईत नवी फिल्म सिटी उभारण्यासाठी 3,000 कोटी रुपयांची होणार गुंतवणूक. परदेशी विद्यापीठांचा कॅम्पस असलेली देशातली पहिली एज्युसिटी नवी मुंबईत उभारली जाणार. 2 विद्यापीठांशी महत्त्वाचे करार झाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. वेव्सच्या क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत 32 श्रेणींमध्ये 60 देशांमधल्या 750 अंतिम स्पर्धकांनी सादर केल्या आपल्या कला. विजेत्यांचा डॉक्टर एल मुरुगन यांच्या हस्ते सत्कार. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. भारतीय सैन्याचं पाकिस्तानी आगळीकीला सडेतोड प्रत्युत्तर. भारताच्या परकीय गंगाजळीत 1.98 अब्ज डॉलर्सची वाढ. गंगाजळी 688 अब्ज डॉलर्सवर पोहोचली. ऑस्ट्रेलियामध्ये सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान सुरू. मजूर पक्षाचे अँथनी अल्बनीज आणि लिबरल पक्षाचे पीटर डिटर यांच्यात मुख्य लढत. उत्तर गोव्यातल्या शिरगावच्या प्रसिद्ध लहराई देवी मंदिरामध्ये आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू, 15 जण जखमी. आणि विदर्भ आणि मराठवाड्यात आज पावसाची शक्यता. 5 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. अंगोलाचे अध्यक्ष जोआओ मॅन्युअल गोंकाल्विज लॉरेन्को भारत दौऱ्यावर आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत अंगोलाचे अध्यक्ष जोआओ लॉरेन्को यांच्याशी शिष्टमंडळ स्तरीय चर्चा करणार आहेत. विविध क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासाठी दोन्ही देशांमध्ये अनेक करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. राष्ट्राध्यक्ष लॉरेन्को यांचं आज राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात औपचारिक स्वागत करण्यात येईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याशी ते चर्चा करतील. लॉरेन्को यांच्या सन्मानार्थ राष्ट्रपती भवनात स्नेहभोजनाचं आयोजनही करण्यात आलं आहे.
अंगोलाचे अध्यक्ष काल 3 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत दाखल झाले. विमानतळावर त्यांचं विशेष स्वागत करण्यात आलं असून त्यांच्यासोबत अनेक मंत्री, वरिष्ठ अधिकारी, उद्योजक आणि माध्यमांचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळही आहे. अंगोलाचे राष्ट्राध्यक्ष 38 वर्षांनंतर भारत दौऱ्यावर आले आहेत. भारत आणि अंगोला यावर्षी राजनैतिक संबंधांच्या स्थापनेचा 40वा वर्धापन दिन साजरा करत असताना त्यांचा हा दौरा अधिक महत्त्वाचा ठरत आहे. भारत आणि अंगोला यांच्यात गेल्या काही वर्षात मैत्रीपूर्ण संबंध निर्माण झाले आहेत, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. दोन्ही देशांमधील द्विपक्षीय संबंध ऊर्जा सहकार्यावर आधारित आहेत. 2023-24 दरम्यान दोन्ही देशांमधील द्विपक्षीय व्यापार वाढला आहे, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. वेव्ज अर्थात आंतरराष्ट्रीय दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषदेत आज तिसऱ्या दिवशी कम्युनिटी रेडिओवरील संमेलनासह चर्चासत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. कम्युनिटी रेडिओवर राष्ट्रीय संमेलन यावेळी होणार आहे. तसंच विविध विषयांवरील चर्चासत्र, फायर साईड चॅटचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. मनोरंजन क्षेत्रातील OTT क्रांती, डिजिटल न्यूज, पायरसी, भारतीय संगीत या विषयांवर विविध पॅनल्सच्या चर्चासत्रांचं आयोजन यामध्ये करण्यात आलं आहे. परिषदेत आज माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राशी संबंधित सांख्यिकी पुस्तिकेचं प्रकाशन माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात व्हिडिओ गेमिंग क्षेत्र विस्तारत असून या क्षेत्रात नवीन कंपन्या गुंतवणूक करत आहेत. या नवीन कंपन्यांमुळे मनोरंजन क्षेत्रातील नवनिर्मात्यांना संधी उपलब्ध होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. जिओ वर्ल्ड सेंटर इथं जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषदेत भारतीय उद्योग परिसंघ म्हणजेच CIIच्या सहकार्यानं क्रिएटर अँड प्लॅटफॉर्म्स उद्योगातील प्रमुखांशी घेतलेल्या गोलमेज बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस काल बोलत होते. महाराष्ट्रात निर्मात्यांना प्रेरक आणि पूरक वातावरण आहे. त्यासोबतच त्यांना चित्रीकरण करप्रणाली सवलती देण्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा करून सकारात्मक भूमिका घेण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. भारतीय पारंपरिक खेळांचं आधुनिक रूपांतर करून त्यांची बौद्धिक संपदा तयार करणं आणि त्या IPचं संपूर्ण भारतात आणि जागतिक स्तरावर व्यावसायिकीकरण करणं ही कल्पना उत्कृष्ट आहे, असं त्यांनी सांगितलं. OTT मंचावर अधिकाधिक मराठी आशय जाण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. मराठी आशय क्षेत्रातील सर्वांगीण विकासासाठी या क्षेत्रातल्या संबंधित व्यक्ती आणि कंपन्यांनी सहभाग घ्यावा, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. मुंबईमध्ये आयोजित दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषद वेव्समध्ये जागतिक माध्यम संवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारत पहिल्यांदाच अशा प्रकारच्या संवादाचं यजमानपद भूषवत आहे. काल वेव्सच्या दुसऱ्या दिवशी या संवादाची सुरुवात परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव आणि माहिती प्रसारण राज्यमंत्री एम मुरुगन यांच्या सत्रानं झाली. मनोरंजन क्षेत्राच्या भवितव्याला आकार देण्यासाठी एक विधायक आणि गतिशील संवाद घडवून आणणं हा या आयोजनाचा उद्देश आहे.
यावेळी सदस्य राष्ट्रांनी वेव्ज घोषणापत्राचा स्वीकार केला. परंपरा आणि वारशाला बळ देण्यासाठी सहकार्य करण्यावर सर्वांनी सहमती दर्शवली. तसंच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात सर्जनशीलतेला महत्त्व देण्यावर भर दिला. या चर्चासत्रानंतर अश्विनी वैष्णव यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मुंबईत सुरू असलेल्या वेव्ज परिषदेदरम्यान विविध कंपन्यांनी राज्य शासनासोबत 8,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या सामंजस्य करारानंतर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरणामुळे परदेशी विद्यापीठांना आपल्या विद्यापीठांमध्ये कॅम्पस तयार करण्याची संधी मिळाली आहे. यानुसार नवी मुंबईत सिडकोच्या पुढाकारानं एज्युसिटी तयार केली जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. देशातलं पहिलं जागतिक विद्यापीठ असलेलं कॅम्पस नवी मुंबईत उभारलं जाईल, असं ते म्हणाले. यात जगभरातली 10 ते 12 सर्वोत्तम विद्यापीठं आणली जातील, असंही त्यांनी सांगितलं. याच संदर्भात युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडचं युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क या दोन विद्यापीठांशी काल करार झाल्याचं त्यांनी सांगितलं.
नवी मुंबई इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्यू सिटी तयार करतोय. या एज्यू सिटीमध्ये 10 ते 12 जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. दोन युनिव्हर्सिटीजशी आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया, जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे, आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क, जी युके मधली पहिल्या चार युनिव्हर्सिटीमधली एक युनिव्हर्सिटी आहे. अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली 1500 1500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत.
त्याशिवाय प्राईम फोकस या कंपनीसोबत करार झाला असून त्याअंतर्गत मुंबईत 3,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करून एक फिल्म सिटी तयार केली जाणार आहे. यातून 2,500 लोकांना थेट तर किमान 10,000 लोकांना अप्रत्यक्ष रोजगार मिळेल, असं ते म्हणाले. AI आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान या फिल्म सिटीमध्ये वापरलं जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
जी सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आणि टेक्नॉलॉजिकली सगळ्यात अहेड पुढची जी कुठली फिल्म आहे ती फिल्म देखील या ठिकाणी शूट करता येईल, इतकं ॲडव्हान्स अशा प्रकारचा स्टुडिओ हा प्राईम फोकस तयार करत आहे. आणि यासोबत अजून एक असाच MOU आपला गोदरेज सोबत झालेला आहे, जे एक त्यांची स्वतंत्र फिल्म सिटी पनवेलला तयार करता आहेत. जवळपास त्या ठिकाणी ते देखील 2000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि त्यातही जवळपास एवढ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात जी काही रोजगार आहे तो रोजगार मिळणार आहे.
दृकश्राव्य आणि गेमिंग उद्योग ही आज जगातली वेगानं विकसित होणारी उद्योग व्यवस्था आहे. यातून रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होणार असून या उद्योगाचं नेतृत्व करण्याची संधी भारताला मिळाली आहे. या नव्या उद्योगांच्या क्रांतीची मुंबई ही अघोषित राजधानी ठरली आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महाराष्ट्र अहेड वेव्ज या विशेषांकाचं प्रकाशनही करण्यात आलं. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे उपस्थित होते. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
लवकर करा यार, प्लीज लवकर करा.
आणखीन एखादी मॅच आहे का?
असंच काहीतरी आहे यार, बँकेत जायचंय आजोबांना घेऊन.
हो यार, वय वाढल्यावर कधी कधी मदत तर लागतेच ना.
पण बँकिंगमध्ये नाही.
तसंही RBI म्हणते, सिनियर सिटीजन सर्वात आधी. जर तुम्ही 70 पेक्षा जास्त वयाचे आहात आणि तुम्ही बँकेत जाऊ नाही शकत, तर बँक येईल तुमच्याकडे आवश्यक सेवा घेऊन, ते देखील वाजवी दरात.
सिनियर सर्वात आधी. RBI म्हणते, जाणकार बना, सतर्क रहा.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. वेव्ज परिषदेत वेव्ज बाजार उपक्रमाअंतर्गत पहिल्या 1.5 दिवसात चित्रपट, संगीत, ॲनिमेशन, VFX आदी क्षेत्रात 250 कोटी रुपयांचा व्यवसाय केला. पुढल्या 2 दिवसात यात आणखी भर पडेल असं माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव संजय जाजू यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं. वेव्ज बाजारमधल्या खिडकी गाव या प्रकल्पानं एशियन सिनेमा फंडशी VFX करार केला. या प्रकल्पाचं मूल्य 2 कोटी रुपये इतकं आहे. जागतिक प्रेक्षकांसाठी कंटेंट म्हणजे आशय निर्मिती करण्याच्या उद्देशानं सध्या OML आणि गॅझप्रॉम मीडिया यांच्यात करार होणार आहे.
त्याचप्रमाणे दिग्दर्शक मकीको इबाबा यांनी शिन चान इंडिया इयरची वेव्ज परिषदेत घोषणा केली. वेव्सच्या पहिल्या आवृत्तीत वेव्ज बाजारनं 22हून अधिक देशांमधील आघाडीच्या कंपन्यांना एकत्र आणलं. यात दक्षिण Korea, Japan, America, Germany, Russia, Netherlands आणि न्यूझीलंड यांचा समावेश आहे. तसंच प्रमुख खरेदीदारांमध्ये Netflix, Amazon Prime Video, Meta, Disney Star, Zee Entertainment, Banijay Asia, Warner Brothers Discovery, Sony LIV, YRF, Dharma, Jio Studio, Rotterdam Film Festival आणि रशलेक मीडिया यांचा समावेश होता. पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या वेव्स 2025 शिखर परिषदेच्या दुसऱ्या दिवशी काल जगभरातील रसिकांच्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा या विषयावर आधारित गटचर्चेमध्ये सुप्रसिद्ध वक्त्यांची मांदियाळी बघायला मिळाली. नॅशनल जिओग्राफिक सोसायटी या संस्थेतील मुख्य कथाकथनकार केटलिन यार्नाल, वॉल्ट डिस्ने कंपनीचे EVP तसंच कॉर्पोरेट विकास विभाग प्रमुख जस्टिन वॉरब्रुक, अमेझॉन प्राईम व्हिडिओ कंपनीत आंतरराष्ट्रीय विभागाच्या उपाध्यक्ष केली डे, BBC स्टुडिओच्या आशिया विभागाचे कार्यकारी उपाध्यक्ष आणि महाव्यवस्थापक फिल हायडमन, भारतातील एक नावाजलेले दिग्दर्शक राजकुमार हिरानी तसंच गाजलेल्या पुस्तकांचे लेखक आणि राजनीतिज्ञ अनिश त्रिपाठी यांनी चर्चा संचालक म्हणून या कार्यक्रमात चर्चांमध्ये भाग घेतला. कथाकथनातील परिवर्तनशील सामर्थ्याचा शोध घेण्यासाठी या सत्रानं जागतिक माध्यमं, मनोरंजन आणि साहित्य विश्वातील अनेक दूरदर्शी नेते आणि कथाकथनात प्रभुत्व मिळालेले वक्ते यांना एकत्र आणलं. विविध प्रसारण मंच आणि प्रसारण क्षेत्रातील बड्या कंपन्या ते चित्रपट आणि साहित्य जगत यांच्यात गाजलेल्या वक्त्यांनी गुंगवून टाकणाऱ्या कथा कशा पद्धतीनं सीमापार प्रवास करून संस्कृतीला आकार देतात आणि जगभरातील लोकांना एकमेकांशी जोडतात याबद्दलचं विचारधन लोकांसमोर मांडलं. या कार्यक्रमातल्या चर्चेनं जागतिक कथाकथन क्षेत्राला चालना देणाऱ्या धोरणात्मक, सर्जनशील आणि भावनिक शक्तींवर आणि या शक्तींचा दृष्टिकोन, संस्कृती तसंच सामाजिक बदलांवर किती मोठा प्रभाव पडतो हे सांगण्यावर अधिक भर दिला. वेव्समध्ये Lights, Camera, Destination: Branding India through Films या विषयावरील चर्चासत्रात अभिनेत्री भूमी पेडणेकर, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे संयुक्त सचिव आणि NFDCचे व्यवस्थापकीय संचालक पृथुल कुमार, प्रोड्युसर्स गिल्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन तेज आहुजा, गुजरातचे पर्यटन सचिव राजेंद्र कुमार सहभागी झाले होते. येत्या काळात भारतात अनेक परदेशी चित्रपट निर्मिती होणार असल्याचं भूमी पेडणेकर यांनी सांगितलं. आता चित्रपट क्षेत्रात पुरुष आणि महिलांची संख्या जवळजवळ समान आहे. भारतातील चित्रपट निर्मितीमध्ये येणाऱ्या लोकांची संख्या वाढत आहे, असंही त्या म्हणाल्या. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं स्थापन केलेलं इंडिया सिने हब हे जागतिक चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शकांसाठी भारतात चित्रपट चित्रीकरणाला प्रोत्साहन देऊन सुविधा देतं, असं पृथुल कुमार यांनी सांगितलं.
वेव्ज अंतर्गत घेण्यात आलेल्या क्रिएट इन इंडिया या स्पर्धेतल्या अंतिम विजेत्या कलाकारांनी काल या परिषदेत आपल्या कला सादर केल्या. जवळपास वर्षभर ॲनिमेशन, गेमिंग, चित्रपट निर्मिती, AI, संगीत आणि डिजिटल कला अशा 32 विविध श्रेणींमध्ये क्रिएट इंडिया स्पर्धा घेण्यात आल्या. 60पेक्षा अधिक देशातल्या स्पर्धकांनी या स्पर्धांमध्ये भाग घेतला. विविध फेऱ्यांनंतर यातून 750 विजेत्यांची निवड करण्यात आली. या सर्व कलाकारांनी काल केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात आपल्या कला सादर केल्या. हा प्रवास आता सुरू झाला आहे असं सांगत भारताच्या सर्जनशील कलाकारांना अधिक सक्षम करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे असं वैष्णव यावेळी म्हणाले. सर्जनशीलतेला तंत्रज्ञानाची जोड देऊन उत्तम निर्मिती कशी करता येईल या स्पर्धा सर्वोत्तम उदाहरण मांडत आहेत असं मुरुगन यावेळी म्हणाले. माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यावेळी उपस्थित होते. Create in India challenge AI Avatar या स्पर्धेतल्या विजेत्या स्पर्धकांना या कार्यक्रमानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या.
AI singer है, ये हिंदी में गाना गाती है, मेनली 90s nostalgic गाने। और हाँ, वेव्स मेरे को लगता है एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म रहा है मेरे लिए। बहुत सारे लोगों से मेरे को मिलने का मौका मिला है। मेरे को भरोसा है कि आगे जाके और भी बड़ा होने वाला है और अच्छा काम होने वाला है।
सृजनशील आशय निर्मिती क्षेत्रात कार्यरत असलेल्या भारतीय स्टार्टअप्सनी चित्रपटांच्या पलीकडे विचार करत जागतिक स्तरावर प्रभाव टाकणारे ब्रँड्स, व्यवस्था आणि बौद्धिक संपदा निर्माण केली पाहिजे असं जागतिक व्यवसायातील अग्रणी आणि बायोकॉनच्या संस्थापक किरण मजुमदार शॉ यांनी सांगितलं. त्या संवादसत्रात काल बोलत होत्या. भारताचे नवोन्मेष पुनरुत्थान, जागतिक स्तरावरील पहिल्या स्टार्टअप्सचे पुढील दशक या विषयावर फोर्ब्स एडिटर ॲट लार्ज मनीमध्ये आहुजा यांच्यासोबत चर्चेची सुरुवात करताना मजुमदार शॉ यांनी भारतीय कथांमधील जागतिक क्षमतेविषयी सांगितलं. परंपरा आणि तंत्रज्ञानाचा मिलाफ असलेल्या नव्या कथांची निर्मिती करण्याची ही वेळ आहे असं त्यांनी रामायणाचा संदर्भ देत यावेळी सांगितलं. भारतासाठी सध्याचा काळ जागतिक आशय केंद्र बनण्यासाठी सुवर्ण काळ आहे असं प्रसिद्ध अभिनेत्री श्रद्धा कपूरनं म्हटलं आहे. मुंबईत वेव्ज परिषदेत ट्रेंड्स अँड व्हायरॅलिटी या विषयावरील चर्चेत श्रद्धा काल बोलत होती. स्मार्टफोनच्या माध्यमातून प्रत्येकजण आशय निर्माता बनू शकतो असं सांगत भारताच्या कथाकथन परंपरेचा उल्लेख तिनं केला. प्रामाणिक आशय हृदयाला भिडतो असं ती म्हणाली. सामाजिक माध्यमाच्या प्रभावाकडे तिनं लक्ष वेधलं. इन्स्टाग्रामचे प्रमुख ॲडम मॉसेरी यांनी भारतातील डिजिटल आशय क्रांतीवर भाष्य केलं. स्वस्त डेटा आणि हायस्पीड इंटरनेटमुळे आशय निर्मितीला चालना मिळाली आहे असं ते म्हणाले. काल वेव्सच्या दुसऱ्या दिवशी क्रीडा, तंत्रज्ञान, उद्यमशीलता आणि माध्यमं अशा स्टेम या चार क्षेत्रांवर भर देणारं चर्चासत्र झालं. ज्येष्ठ क्रिकेटपटू रवी शास्त्री या चर्चासत्रात सहभागी झाले. गेल्या 40 वर्षात क्रिकेटसह अनेक खेळांनी प्रगती केली आहे आणि त्यात समाजमाध्यमांचा मोठा वाटा आहे असं ते म्हणाले. भारत युवा देश आहे. या देशात सोशल मीडियासारख्या माध्यमातून लोकांशी संपर्कात राहता येतं, हा बदल सुखावह आहे असं शास्त्री म्हणाले.
रेल्वे सुरक्षेबद्दल जनजागृती करण्यासाठी पश्चिम रेल्वेनं अभिनव उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. छोटा भीम हे भारतातलं लोकप्रिय कार्टून कॅरेक्टर आता सुरक्षेबद्दल जनजागृती करणार आहे. मुंबईत सुरू असलेल्या वेव्स परिषदेत पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक आणि राजीव चिलकापुडी यांनी काल यासंदर्भात ग्रीन गोल्ड ॲनिमेशन कंपनीसोबत सामंजस्य करार केला. या करारानुसार छोटा भीम, त्याचा मित्रपरिवार आणि कुटुंब या सगळ्यांचा वापर करून सुरक्षाविषयक जाहिराती तयार करण्यात येणार आहेत. शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्याचं सत्र सुरूच ठेवत पाकिस्ताननं काल रात्री उशिरा नियंत्रण रेषेवर गोळीबार केला. कुपवाडा, उरी आणि अखनूर क्षेत्रांमध्ये पाकिस्ताननं लहान तोफगोळ्यांचा मारा केला. पाकिस्तानी सैन्यानं विनाकारण आगळीक करण्याची ही सलग 9वी वेळ आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानी कुरापतीला सडेतोड प्रत्युत्तर दिलं आहे. दरम्यान पाकिस्तानी माहिती प्रसारण मंत्री अताउल्लाह तरार यांचं एक्स अकाउंट भारतात ब्लॉक करण्यात आलं आहे. याआधी भारतानं पाकिस्तानी पंतप्रधान शहबाज शरीफ यांचं अधिकृत यूट्यूब चॅनल भारतात ब्लॉक केलं आहे. सरकारनं केवळ राजकीय नेत्यांविरुद्धच नव्हे तर पाकिस्तानी खेळाडू, समाजमाध्यमांवरच्या प्रभावशाली व्यक्ती आणि वृत्तवाहिन्यांच्या खात्यांवरही कारवाई केली आहे. अमृतसर विभागीय अंमली पदार्थ विरोधी पथकानं अतिशय काटेकोरपणे तब्बल 4 राज्यांमध्ये 4 महिने विशेष मोहीम राबवत 547 कोटी रुपयांचं अंमली पदार्थ जप्त केले आणि 15 जणांना अटक केली अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल दिली. यासंदर्भात शहा यांनी समाजमाध्यमांवर माहिती दिली आणि अंमली पदार्थ विरोधी पथकाचं अभिनंदन केलं. भारतात अंमली पदार्थांविरोधात अतिशय कठोर कारवाई सुरू असून भारताला अंमली पदार्थ मुक्त देश बनवण्याचं उद्दिष्ट मोदी सरकारनं ठेवलं असल्याचं शहा यांनी त्यामध्ये म्हटलं आहे. ऑस्ट्रेलियामध्ये सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे. यावेळी निवडणुकीत मजूर पक्षाचे अँथनी अल्बनीस आणि लिबरल पक्षाचे पीटर डिटर यांच्या दरम्यान मुख्य लढत होत आहे. ऑस्ट्रेलियात सध्या मजूर पक्षाचं सरकार असून दुसऱ्यांदा 3 वर्षांचा कालावधी मिळावा यासाठी पंतप्रधान मैदानात उतरले आहेत. सर्वेक्षणानुसार लोकमत हे विद्यमान मजूर पक्षाकडे झुकलेलं दिसून येत आहे. 25 एप्रिलला संपलेल्या आठवड्यात भारताच्या परकीय गंगाजळीत 1.98 अब्ज डॉलर्सची वाढ झाली असून ती 688.13 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली आहे. रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या साप्ताहिक आकडेवारीनुसार गेल्या आठवड्यात परकीय गंगाजळी 2.17 अब्ज डॉलर्सनं वाढून सुमारे 580 अब्ज डॉलर्सवर पोहोचली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये रिझर्व्ह बँकेचं स्थान देखील 2 दशलक्ष डॉलर्सने वाढून 4.51 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचलं आहे. तसंच सोन्याच्या साठ्यात 207 दशलक्ष डॉलर्सची घट झाली आहे.
महाबळेश्वर इथं आयोजित पर्यटन उत्सवाचं आंतरराष्ट्रीय महोत्सवाला साजेसं असं आयोजन असून या महोत्सवामुळे पर्यटन वाढीला निश्चितपणे चालना मिळेल आणि या पर्यटन उत्सवामुळे महाबळेश्वरचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे 2 ते 4 मे या कालावधीत आयोजित महापर्यटन उत्सव महाबळेश्वरचं उद्घाटन उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी पर्यटन मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे हेही उपस्थित होते. महाबळेश्वरच्या इतिहासात पहिल्यांदाच असा महापर्यटन उत्सव होत आहे. महापर्यटन उत्सवात विविध साहसी उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम, किल्ले आणि शस्त्र प्रदर्शन, फूड फेस्टिवल, साहसी खेळांचे उपक्रम, हेलिकॉप्टर यासह विविध उपक्रम पर्यटकांसाठी राबवण्यात येत आहेत. पर्यटनाला उद्योगाचा दर्जा दिल्यानं मोठ्या प्रमाणावर पर्यटन वाढलं आहे. सातारा जिल्ह्याला पर्यटन हब बनवण्यासाठी जाणीवपूर्वक अधिकाधिक प्रयत्न केले जात आहेत, असं शिंदे म्हणाले. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी पर्यटन सुरक्षा दल निर्माण केलं असून प्रायोगिक स्तरावर महाबळेश्वर इथं सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाची उपयुक्तता लक्षात घेऊन येत्या काळात पर्यटन सुरक्षा दल उपक्रम राज्यभर राबवण्यात येईल, असं पर्यटन तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी food festival, flea bazaar, kids zone, Vedna तलाव इथला तरंगता बाजार, प्रतापसिंह उद्यान आदी ठिकाणी भेटी दिल्या. गोल्फ क्लब इथं उभारण्यात आलेल्या टेंट सिटीचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. पुण्यात प्रसूती दरम्यान ईश्वरी भिसे यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यांनी जुळ्या बाळांना जन्म दिला, मात्र दोन्ही नवजात बाळांचं वजन अत्यल्प असल्यानं त्यांना अतिदक्षता विभागात दाखल करून विशेष निगा राखण्यात येत आहे. या बाळांच्या उपचारासाठी 24 लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षामार्फत देण्यात आली आहे. ही मदत रुग्णालयानं दिलेल्या अंदाजपत्रकानुसार देण्यात आली आहे. यापुढे देखील पुढील उपचारांसाठी आणखी आवश्यकता भासल्यास त्याचा लागणारा संपूर्ण खर्चही कक्षातूनच केला जाणार असल्याचं कक्षप्रमुख रामेश्वर नाईक यांनी सांगितलं. ईश्वरी भिसेंच्या निधनाच्या वृत्तानंतर मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी भिसे कुटुंबियांची तत्काळ भेट घेऊन भावनिक आधार दिला होता. यावेळी त्यांनी दिलेलं मदतीचं आश्वासन प्रत्यक्षात उतरवत संबंधित रुग्णालयात मदतीची रक्कम वर्ग करण्यात आली आहे. उत्तर गोव्यातल्या शिरगावमधल्या प्रसिद्ध लहराई देवी मंदिरामध्ये आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत किमान 6 जणांचा बळी गेला असून इतर 26 जण जखमी झाले आहेत. उत्तर गोव्याचे पोलीस अधीक्षक अक्षत कौशल यांनी ही माहिती दिली आहे.
वार्षिक यात्रेदरम्यान ही घटना घडली. या यात्रेसाठी हजारोंच्या संख्येनं भाविक जमले होते. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली असून ते परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पंतप्रधान मोदी यांनी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं आहे. IPL स्पर्धेत काल अहमदाबाद इथं झालेल्या स्पर्धेतल्या 51व्या सामन्यात गुजरात टायटन्सनं सनरायझर्स हैदराबादचा 38 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना गुजरात टायटन्सची सुरुवात धडाकेबाज झाली. साई सुदर्शन, शुभमन गिल आणि जोस बटलर यांनी संघाला भक्कम पाया मिळवून दिला. साई सुदर्शननं 48, शुभमन गिलनं 76 तर जोस बटलरनं 64 धावा फटकावल्या. त्यांच्या फलंदाजीमुळे गुजरात टायटन्सनं 6 बाद 224 धावा काढल्या. हैदराबादकडून जयदेव उनाडकटनं 35 धावा देत 3 गडी बाद केले. प्रत्युत्तरासाठी मैदानात उतरलेल्या हैदराबादची सुरुवात चांगली झाली, मात्र ठराविक अंतरानं गडी बाद होत गेल्यामुळे धावांच्या गतीला लगाम लागला. अभिषेक शर्मानं मात्र 41 चेंडूत 6 षटकार आणि 4 चौकार मारत 74 धावांची खेळी केली. मात्र त्याला कोणासोबतही दीर्घ भागीदारी करता आली नाही. त्यामुळे निर्धारित 20 षटकात हैदराबादच्या संघाला 6 बाद 186 पर्यंतच मजल मारता आली. 19 धावा देऊन 2 गडी बाद करणाऱ्या प्रसिद्ध कृष्णाला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलं. स्पर्धेत आज बेंगळुरू इथं संध्याकाळी 7:30 वाजता रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्या दरम्यान सामना होणार आहे. हवामान. राज्यात कोकण वगळता सर्वच जिल्ह्यांमध्ये कमाल तापमान 40 अंशांच्या आसपास किंवा त्याहून अधिक आहे. ही लाट सध्या कायम राहण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. त्याचसोबत मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आजपासून पुढील काही दिवस जोराचे वारे आणि विजांसह पावसाचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. आज विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत दौऱ्यावर असलेल्या अंगोलाच्या अध्यक्षांचं आज राष्ट्रपती भवनात होणार औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी करणार शिष्टमंडळ स्तरीय चर्चा. वेव्स परिषदेत आज कम्युनिटी रेडिओवरील संमेलनासह चर्चासत्रांचं आयोजन. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राशी संबंधित सांख्यिकी पुस्तिकेचं माहिती आणि प्रसारण मंत्रालय करणार प्रकाशन. मनोरंजन क्षेत्राच्या भवितव्याला आकार देण्यासाठी विधायक चर्चा घडवण्याच्या दृष्टीनं वेव्समध्ये आयोजित जागतिक माध्यम संवादात सदस्य राष्ट्रांनी केला वेव्स घोषणापत्राचा स्वीकार.
वेव्समध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य शासनाचे विविध कंपन्यांशी 8,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार. मुख्यमंत्री मुंबईत नवी फिल्म सिटी उभारण्यासाठी 3,000 कोटी रुपयांची होणार गुंतवणूक. परदेशी विद्यापीठांचं कॅम्पस असलेली देशातली पहिली एज्युसिटी नवी मुंबईत उभारली जाणार. 2 विद्यापीठांशी महत्त्वाचे करार झाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. वेव्सच्या क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत 32 श्रेणीत 60 देशांमधल्या 750 अंतिम स्पर्धकांनी सादर केल्या आपल्या कला. विजेत्यांचा डॉक्टर एल मुरुगन यांच्या हस्ते सत्कार. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. भारतीय सैन्याचं पाकिस्तानी आगळीकीला सडेतोड प्रत्युत्तर. भारताच्या परकीय गंगाजळीत 1.98 अब्ज डॉलर्सची वाढ. गंगाजळी 688 अब्ज डॉलर्सवर पोहोचली. ऑस्ट्रेलियामध्ये सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान सुरू. मजूर पक्षाचे अँथनी अल्बनीज आणि लिबरल पक्षाचे पीटर डीटर यांच्यात मुख्य लढत. उत्तर गोव्यातल्या शिरगावच्या प्रसिद्ध लहराई देवी मंदिरामध्ये आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू, 26 जण जखमी. आणि विदर्भ आणि मराठवाड्यात आज पावसाची शक्यता. 5 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.